हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आज मी सुरुवातीलाच तुमचे म्हणजे स्वागत करूनच चॅनलचे म्हणजे व्हिडिओची सुरुवात करते. तर मी नंतर नंतर ना व्हिडिओच्या नादामध्ये विसरून पण जाते हे सगळं बोलायचं. तर आजचा दिवस स्वामींच्या कृपेने तुमचा आणि आमचा सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही ना असा पा भरपूर पाऊस पण पडत होता. तर जेव्हा जेव्हा क्या <laughs> क्या स्पीकर चालू होतो तेव्हा मला सुचतच नाही, आ आ करत राहते मी. मला काय बोलायचं सुचतच नाही. मी विचार <laughs> करून करून बोलत असते. तर मी सांगत अस सांगायचं आहे मला की खूप पाऊस पडत होता. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळीकडेच पाऊस जास्त आहे. म्हणजे आता गणपती पण येत आहेत आणि आमचा मी आधीचाच प्लॅनिंग ठरला होता की रायगड करायचं आणि HARIHAReSHWAR करायचं. बरेच दिवस ठरलं होतं आणि मावशीसोबत आणि माझी मावस बहीण आहे ना राणी वगैरे, तिच्या मुलींसोबत सगळ्या त्यांच्या फॅमिलीसोबत करायचं होतं आम्हाला. त्या तिच्या पण मुलींची खूप इच्छा होती की सोनू रितिकासोबत जरा फिरायचं होतं त्यांना, म्हणून आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलं. पण नेमकं आम्ही सकाळचं म्हणजे जेव्हा आम्ही जायचं ठरवलं तेव्हा खूप पाऊस लागला आणि नेमकं आम्ही निघालो ना तेव्हा पाऊस कमी आला. लगेच आम्ही निघालो. दो दोनच दिवसाची होती, एक दिवस मुक्काम होता आणि दोन दिवसाची ट्रिप होती. एक दिवस HARIHAReSHWAR केला आणि दुसऱ्या दिवशी रायगड केलं. पण आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला रायगडची काय गंमत झाली ती. तर सकाळीच आम्ही पहाटे पाच वाजता निघालो आहे HARIHAReSHWARला आणि सातारवरनं एक गाडी येणार होती, पुण्यावरनं एक गाडी येणार होती. तर मग काय, पेटपूजा झाल्याशिवाय आपलं पुढचं काय चालतं का? तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. आणि मस्तपैकी गरमागरम <laughs> मिसळपाव एवढी छान होती ना, खूप छान होती. अशी झणझणीत पण जास्त नव्हती, पण थोडीशी अशी झणझणीतच होती, पण एकदम जो चटका मारतो ना तसा चटका नव्हता. व त्यामुळं खायला पण मजा वाटते. नाही तर हायहुय करण्यात खायला तर मला नाही मजा वाटत. मला असं जास्त तिखट नाही आवडत, मला सौम्य तिखटच आवडतं. कारण का मला पहिल्यापासून जास्त तिखट खाण्याची सवय नाही आहे आणि मला आवडत पण नाही. हे ब्रेसलेट मी तुम्हाला दाखवते कारण एका व्हिडिओ शॉर्ट्समध्ये मी दाखवलं होतं. तर हे ब्रेसलेट सा दाखवण्यामागे कारण असं आहे की खूप छान आहे ते ब्रेसलेट. मेन म्हणजे त्याच्या ज्या चैनी आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत, एकदम सॉफ्टपणा पण आहे त्यांना. असं जास्त लोखंडासारखं असं ना, आपली तर कशी आहेत बघा, थोडं हातात घेतल्यावर थोडं हार्ड वाटतात ते, तर तसं नाही आहे त्याच्या त्याच्या चैनी. त्यामुळे मी खरं तुम्हाला दाखवलं. आणि ते आपल्या इथलं नाही आहे, ते भूतानमधलं आहे. माझी बहीण भूतानला गेली होती तेव्हा तिने सगळ्यांसाठी ब्रेसलेट घेऊन आली होती. तर आता हे HARIHAReSHWARला जाताना ना खूप निसर्ग सौंदर्य आहे. तुम्हाला जर कधी वाटलं ना म्हणजे कधी आता जर दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या टायमाला बरेच लोकं सुट्ट्या पडल्यावर ना फिरायला जातात, तर तुम्ही अवश्य HARIHAReSHWARला जावा आणि शंकराचं आणि काळभैरवाचं नक्की दर्शन घ्या तुम्ही. आणि इथला beach पण एवढा छान आहे. आता ना आम्ही सगळे प्रवास करून आल्यानंतर ना आई आई भेटली आणि अजून एक गाडी यायची मावशीची, ते अजून आले नाही. तोपर्यंत आम्ही इथं दर्शन घ्यायला तर नाही गेलो आम्ही. तर आम्ही तोपर्यंत बीचवरच थांबलो होतो आणि अगदी समुद्राला लागूनच HARIHAReSHWARचं मंदिर आहे आणि खूप शांत beach आहे, खूप शांत, इतकं भारी वाटतं आणि निसर्ग सौंदर्याने खूप नटलेलं आहे. तुम्ही जर गेलात आणि माझा व्हिडिओ बघून जर गेलात तर नक्की माझ माझी आठवण काढा, कारण खूपच भारी आहे आणि तुम्ही जावं असं मला वाटतं. आणि तुम्ही व्हिडिओमार्फत पण दर्शन घ्या, कारण मी मंदिरामधलं पण घेतलेलं आहे दर्शन, ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर इथे दुपारचीच वेळ होती, तर जास्त एवढे कोण माणसं नव्हते, पण आम्हीच होतो. पण खूप छान समुद्र होता आणि एक दुसरा तिकडे असं समोरच मंदिर आहे. आता आम्ही उभं राहिलो ना, थोडंसं दोन मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे, थोडंसं चाललं की आतमध्ये. आणि नंतर एक अर्ध्या तासाची पाऊण तासाची एक प्रदर्शन आहे. तर तिथं तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये कधी बघितलं पण असेल की तो भाग बघायला आमच्या घरातले सगळे गेलेले आहेत. खरं तर तिथं आता पावसाळ्यातनं जायला अलाउड नाही आहे. तिथे रानडुकरं, साप वगैरे असतात जाताना, त्यामुळे तिथले लोकं पण म्हणत होते कशाला तुमच्या माणसांना पाठवलं तिकडं. आणि तिथं चिंचोळा भाग आहे, असं दोन डोंगर आहेत ना, असं चिंचोळा भाग आहेत ना, पाणी आतमध्ये उसळून येतं, ते ब छान असतं, पण तिथं खरंच जायचंच नाही आहे. तरीसुद्धा हे आमचे लोकं तर गेले होते, पण तेव्हा गेले होते तेव्हा पाणी नव्हतं, त्यामुळे गेले होते ला आणि आले बघून ते आणि <laughs> एकदम उड्या मारतच आले. का तर म्हणत होते, हां देव आमच्यावर खूप मेहरबान आहे, देवाने आम्हाला खूप साथ दिली, आम्हाला जे पाहिजे होतं ना ते आम्ही करून आलेलो आहे, तिथं बघून आलेलो आहे. <laughs> त्यामुळे उड्या मारत आले होते. तर आम्ही वाट बघतोय मावशीची, मावशी येते तोपर्यंत आम्ही beachचा जरा आनंद घेतला. छान थंडगार वारा सुटला होता आणि नारळाची झाडं पण खूप छान होती. खरं हां, मी तुम्हाला सांगायचं विसरले, माकडं होती तिथं, पण ते माकडं ना खूप काहीच त्रास देत नव्हती हो, अजिबात नव्हती देत त्रास, एकदम शांत होती. नुसती इकडून तिकडून अशी झाडावरून थोडी उड्या मारायची, परत अशी घराच्या दाराजवळ म्हणजे ते अंगण वगैरे असतं ना तिथं थांबायची. कुठं आता गाव म्हटल्यावर फुलझाडं वगैरे सगळ्यांच्या दारामध्ये होती, तर तिथं पण अशी थोडीशी अशी रेंगाळायची. तर ते बघायला मला खूप आवडत होतं. पण मी कुठेतरी एका माकडाचं शूटिंग घेतलं होतं, पण आता व्हिडिओमध्ये दिसेल का नाही काय माहीत नाही, कारण ते खूप लांब होतं आमच्यापासनं. तर आता घरातले <laughs> सगळेजण फोटोशूट करतात, तर बाहेर गेल्यावर काय फो फोटोशूट करणे केल्याशिवाय तर कोणतीच गोष्ट प पूर्ण होत नाही. फोटो नाही काढले तर सगळंच अपूर्ण राहतंय आपलं. पूर्णत्व पाहिजे तर आपले फोटो पाहिजेतच, म्हणून आम्ही सगळेजण फोटो काढत होते. आणि गॉगल लावून ना खूप छान निसर्ग सौंदर्य दिसतं, असं की आभाळ भरून आलंय, पाऊस भरलाय असं दिसतं गॉगल लावून जर बघितलं ना बीचवर तर. आणि समुद्र एकदम असा छान निळा निळा दिसतो. असं बघ असं गॉगल लावून समुद्र की तुम्ही जेव्हा बीचला जाल तेव्हा गॉगल नक्की घेऊन जावा, कारण गॉगल लावून खूप भारी वाटतं बघायला. नंतर आम्ही संध्याकाळी ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन आम्ही काय काय मजा केली ते, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येईल ते, त्या सगळ्या गोष्टी आणि दिसतील. आणि हे रितिका, सोनू आणि दुसरी राणीची मुलगी आहे ना, माझ्या मावस बहिणीची मुलगी, तिला पण सोनूच बोलतात, कारण त्यामुळे आमच्याकडे दोन सोनू झाले होते, बहीण भाऊ सोनू आणि रितिका आणि गौरी. गौरी पण खूप भारी आहे एकदम. तर ते तर आल्यानंतर ना, मावशी वगैरे आल्यानंतर ना आम्ही डायरेक्ट मग मंदिरातच पाया पडायला गेलो. आणि लाईन वगैरे काही एवढी नव्हती, थोडीशीच माणसं होती अशी, म्हणजे एक सात आठ माणसं होती फक्त. त्यामुळे आम्हाला दर्शन मिळायला काहीच अडचण नाही झाली, कारण का गर्दी नसल्यामुळं आणि खूप शांतता आणि तिथं.